bsf bharti 2025 tradesman आणि कन्स्टेबल पदासाठी. भरती तपशील. जाहिरात प्रसिद्ध: जुलै 2025 मध्ये. ऑनलाईन अर्ज अंतिम तारीख: 24 ऑगस्ट 2025. पदसंख्या: 3588 जागा. पद: कन्स्टेबल ट्रेड्समन, पुरुष व महिला दोघांसाठी. भरती संस्था: सीमा सुरक्षा दल (BSF). सेवा ठिकाण: संपूर्ण भारतात सेवा. पात्रता, एलिजिबिलिटी. शैक्षणिक पात्रता: 10वी उत्तीर्ण, काही पदांसाठी ITI आवश्यक. वयोमर्यादा: 18 ते 23 वर्षे, SC, ST, OBC साठी सूट लागू. शारीरिक पात्रता: उंची 165 सेमी पुरुष, 157 सेमी महिला. छाती 75 ते 80 सेमी पुरुष. धावणे 5 किलोमीटर 24 मिनिटात. निवड प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस. 1. लेखी परीक्षा CBT. 2. शारीरिक कार्यक्षमता चाचणी PET PMT. 3. दस्तावेज पडताळणी. 4. वैद्यकीय तपासणी. पगार, पे स्केल: 21,700 रुपये वजा 69,100 रुपये, लेव्हल 3, सातवा पे कमिशन. अर्ज कसा करावा? How to apply. अधिकृत वेबसाईटवर अर्ज करा: https://rec.bsf.gov.in. आवश्यक कागदपत्रे: शैक्षणिक प्रमाणपत्रे, फोटो आणि स्वाक्षरी स्कॅन, जात प्रमाणपत्र जर लागू असेल, ITI certificate जर लागू असेल. महत्त्वाच्या तारखा, इम्पॉर्टंट डेट्स. इव्हेंट तारीख. जाहिरात दिनांक जुलै 2025. अर्ज सुरू जुलै अखेर. अर्ज अंतिम दिनांक 24 ऑगस्ट 2025. शारीरिक चाचणी CBT September 2025 अपेक्षित. सारांश, समरी कार्ड. तपशील माहिती. पदाचे नाव: BSF constable tradesman. एकूण जागा 3588. पात्रता: 10वी अधिक ITI, काही पदांसाठी. अर्ज अंतिम दिनांक 24 ऑगस्ट 2025. पगार 21,700 रुपये ते 69,100 रुपये. परीक्षा CBT अधिक फिजिकल. वेबसाईट rec.bsf.gov.in.